अभिनेता शशांक केतकरनं नवीन फोर व्हीलर विकत घेतली आहे. याआधी त्यानं दहा लाखाची मारुती सुझुकी अर्टिगा घेतली होती. नंतर त्यानं तेरा चौदा लाखाची किया सेल्टॉस घेतली. नुकतीच त्यानं गेल्या वर्षी ओलाची इलेक्ट्रिक स्कूटी देखील घेतली होती. पण आता त्यानं टाटाची नेक्सॉन ईव्ही घेतली आहे. या गाडीची किंमत साधारणतः पंधरा ते वीस लाखांच्या दरम्यान आहे. शशांकनं टाटा नेक्सॉन ईव्ही सोबतचे फोटो अपलोड करून त्यासोबत लिहिलंय, नवीन टेक्नॉलॉजीनी मला कायमच भुरळ घातली आहे. इलेक्ट्रिक व्हेकल असा काही प्रकार असतो हे ज्या वयापासून मला कळू लागलंय तेव्हापासून आपण एकदा एक ईव्ही घ्यायची हे स्वप्न होतं. मागच्या चौदा वर्षात माझ्या तीन गाड्या झाल्या. पहिली मारुती सुझुकी अर्टिगा, दुसरी किया सेल्टॉस आणि आता टाटा नेक्सॉन ईव्ही. मागच्या वर्षी जेव्हा मी ओला इलेक्ट्रिक घेतली तेव्हाच ठरवलं होतं की योग्य वेळ आली की पेट्रोल कारवरून मी ईव्ही कारवर सुद्धा शिफ्ट होईन आणि वर्षभरातच ईव्ही कार दारात आली देखील. आता शशांकनं गाडी घेतल्याबद्दल तुम्ही त्याला कमेंटमध्ये शुभेच्छा देऊ शकता आणि स्टोरी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.